नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एक महाराष्ट्रातलं जुनं पारंपरिक नामवंत मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे असं खटावचा सात बारा आणि या मैदानाची अं, मुलाखत घेण्यासाठी आल्या, आढावा घेण्यासाठी. एकंदरीत जाणून घेऊ अं, मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ आणि अं, आयोजक कमिटी सात बारा खटाव उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे सात तारखेचं. या.
नमस्कार. सात बारा मैदानाचं औचित्य साधून थोडंसं जरा आमचे प्रसिद्ध बैलगाडी मालक विजय गणपत भूप यांचे वडील गणपत लक्ष्मण भूप आत्ताच वृद्धापक वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं.
वृद्धापकाळानं.
तर या मैदानाची बाईटची सुरुवात करत असताना प्रथमतः त्यांना श्रद्धांजली वाहून आम्ही बाईटची पुढची सुरुवात करत आहोत.
नक्कीच मित्रांनो, अं, गणपत भूप म्हणलं की खटाव तालुक्यातलं जुनं नाव आहे बैलगाडी क्षेत्रातलं. वृद्धापकाळानं आत्ताच त्यांचं या ठिकाणी निधन झालं. तरी माझ्यातर्फे आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि तमाम बैलगाडी मालक, चालक, प्रेक्षक, चाहते आणि व्यावसायिकांच्या वतीनं अं, गणपत भूप यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी या मुलाखतीला आपण सुरुवात करत आहोत. धन्यवाद. मित्रांनो, अं, या ठिकाणी आपल्यासोबत खटावचा सातबारा आयोजक कमिटी उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ काय नियोजन आहे. नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
अं, काय सांगाल, हे जुनं पारंपरिक अं, मैदान आहे तुमचं खटावचा सातबारा, काय मैदानासंदर्भात थोडक्यात काय माहिती द्याल पहिली?
आज या खटाव बागचं सात बाराचं मैदान हे जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालं कंटिन्यू चालू आहे आणि या सात बाराच्या मैदानाचे जे नियोजन कमिटी आहे हे अतिशय पारदर्शक निर्णायक भूमिकेतनं इथं निर्णय दिला जातो आणि या सात बाराच्या अड्ड्यात ज्या गाड्या फायनलच्या पळत्यात त्यांचं भविष्य उज्ज्वल आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक टॉपच्या बैलगाड्या शर्यतीत तिथं त्यांचा प्रामाणिकपणे विजय होतो. या ठिकाणी मी सांगू शकतो मला.
नक्कीच. अं, पारंपरिक मैदान आहे. थोडक्यात विचारायचं म्हटलं तर अं, तुमचं एकजुटीनं गाव असतं, या ठिकाणी कमिटी असते तुमची. मैदान हे रितसर पारदर्शक होणार का?
हो, शंभर टक्के पारदर्शक अं, मैदान होणार आहे.
अं, मित्रांनो, या मैदानाचा इतिहास सांगायचं म्हटलं थोडक्यात तर अं, महाराष्ट्रातलं पहिलं मैदान आहे खटाव सातबारा की टू व्हीलर गाडी अं, बक्षीस ठेवलेलं पहिलं बक्षीस महाराष्ट्रातलं टू व्हीलर.
हो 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 हो
आणि मला वाटतं ते पहिलं बक्षीस एस के पाटलांच्या पक्षानं, एस के पाटलाच्या पक्षानं ते पहिलं टू व्हीलरचा मान त्यानं पटकावला.
पक्ष.
महाराष्ट्रातलं पहिलं मैदान टू व्हीलरचं हे ह्याच पाठीव झालेलं खटावचं सातबारा. अं, मैदानासंदर्भात सांगायचं म्हणजे जुनं पारंपरिक मैदान आहे आणि नेहमीच फिक्स फाटे आहे, म्हणजे रान त्यांचं अं, कायमचं हेच आहे. जुनं पारंपरिक मैदान आहे, तर त्या मैदानाला बहुसंख्येने उपस्थित राहावा. मित्रांनो, अं, आता जसे जुने म्हणजे जाणते बैलगाडी मालक किंवा कमिटी होती, त्याच्यासोबत आता नवीन म्हणजे जुन्या आणि नव्यांचं सांगड झालेली. आता कमिटीमध्ये आता नवीन सुद्धा वर्ग, तरुण वर्ग या ठिकाणी आपल्यासोबत अं, तरुण वर्ग आहेत. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल, खटावचा सात बारा तुमचा फेमस आहे, म्हणजे मैदानाचं नाव अं, महाराष्ट्रभर आहे, जुनं पारंपरिक मैदान, कसं नियोजन आहे अंदाज?
सात बाराचं नियोजन आपलं दरवर्षी असतं. सात बाराच्या मैदानात कोणावर अन्याय केला जात नाही. आपलं बैलगाडी मालकांवर अं, कधीच अन्याय झाला नाही, ते पुढे कधी होणार पण नाही.
बरं, ऑनलाईन नोंदणी चालू झाली का आपली?
हो, अन्याय नोंदणी चालू झाली आता.
अं, काय मैदानाबद्दल रितसर पारदर्शक होणार का?
हो, शंभर टक्के मैदान होणार.
गाडी कमी जास्त आली बक्षीस रितसर दिली जाणार का?
किती जरी गाड्या आल्या कमी तरी बक्षीस पूर्णपणे जिथलं तिथं दिलं जाणार आहे.
अं, म्हणजे बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही?
बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर आपल्या गाड्या नोंद कराव्या, त्या त्यांना कुठल्या अडचण येणार नाही त्याची काळजी आम्ही घेणार शंभर टक्के.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी चालू झालेली आहे, बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. खटावच्या सात बाराची आज तारीख आहे पाच, उद्या सहा. आजचा आणि उद्याच दिवस ऑनलाईन दोन दिवस नोंदणीसाठी आहेत. उद्या संध्याकाळी एक आठ वाजेपर्यंत लाईव्ह लॉट काढले जाणार आहेत. अं, आपल्यासोबत या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक, शंभू बैलाचे मालक, अं, या आयोजक कमिटीतले राकेश गाडगे आहेत. आता राकेश गाडगे यांच्याकडून पुढचं संदर्भात जाणून घेऊ कसं कसं नियोजन आहे. नमस्कार.
हा, नमस्ते.
काय सांगाल, कसं नियोजन आहे, काय रूपरेषा आहे मैदानची?
खटावचा सात बारा जे महाराष्ट्र केसरी मैदान आहे त्याच्या आयोजक कमिटी भैरवनाथ संघटना व समस्त ग्रामस्थ खटाव यांच्या माध्यमातून हे जवळपास पस्तीस चाळीस वर्ष चालू झालेलं मैदान आहे. आणि ह्या मैदानाचा इतिहास असा आहे की ह्या मैदानात चिटिंग आणि बाकीचा कोणताही बैलगाडी मालकावर अन्यायाचा विषय होत नाही. आता गेल्या वर्षी परंपरेनुसार आमचं मैदान झालेलं बंदीनंतरचं पहिलं मैदान होतं पर्व, हे दुसरं पर्व आहे.
हो,
गेल्या वर्षी तर तुम्ही बघितलेलंच आहे की अगदी पारदर्शकता मैदानात होती आणि त्याच पद्धतीनं ह्याही वर्षीचं सात बारा मैदान हे पारदर्शक होईल.
नक्की नक्कीच.
ह्या मैदानात कोणत्याही बैलगाडी मालकावर अन्याय केला जाणार नाही आणि जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम घालून दिलेले आहेत त्या नियमावलीत हे मैदान होणार आहे.
बर, नक्कीच.
अगदी गाडीच्या सुट्टीपासून ते निकालापर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका या दोन्हींच्या माध्यमातून या मैदानाची पारदर्शकता आणखी वेगळं काहीतरी करण्याची आमची भूमिका असेल. आणि हे मैदान पूर्णत्वात नेण्यासाठी आम्हाला अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका यांचं पूर्ण पाठ सहकार्य असावं हेच आमची अपेक्षा आहे.
सहकार्य. नक्की. अं, मित्रांनो, अं, आता संघटने नियमाप्रमाणे मैदान होत आहेत. आपण बघतोय मैदान अतिशय पारदर्शक व्हायला लागलेत. कुठल्याही बैलगाडी मालक अन्याय होत नाही आणि कुठं जरी उन्नीस वीस किंवा थोडंफार निकालाची अडचण असेल तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी असतील किंवा तालुका कमिटी असेल, सर्वांच्याकडून निकाल ओरिजिनल म्हणजे जे रितसर निकाल आहेत तेच दिले जात आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला किंवा मानाची गाडी अं, की गाडी अन्याय झाला बाबा आम्हाला निकाल होता दिला नाही, असं कुठंच आता घडत नाही. कारण जिथं संघटना आहे तिथं कसलीच अडचण येत नाही. आणि ह्या मैदानासाठी सुद्धा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका या ठिकाणी पूर्णपणे अं, क- कमिटीला सहकार्य आहे. त्यामुळे मैदान रितसर पारदर्शक आहे. आपल्यासोबत अं, राकेश गाडग्यात थोडं अजून जाणून घेऊ. राकेश ऑनलाईन नोंदणी चालू आहे का?
ऑनलाईन नावनोंदणी दोन तारखेपासून चालू झालेली आमची.
बर
आज अखेर आपल्या ऐंशी ते पंच्याऐंशी गाड्या नोंद झालेल्या आहेत.
बर,
आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व गाडी मालकांना एक आमची विनंती आहे कमिटीची की लवकरात लवकर जर तुम्ही गाड्या नोंद केल्या तर आम्हाला लवकरात लवकर लॉट पाडायला सहकार्य होईल.
नक्कीच.
त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर गाड्या नोंद कराव्यात. तुम्ही लवकर गाड्या नोंद केल्या तर उजेडासहित लॉट पडून मोकळे होतील.
मोकळं नक्कीच. आणि दुसरी गोष्ट, अं, पल्ला किती आपला साधारणतः आता?
साधारण फाटीचा पल्ला एक हजार फूट आहे.
हा एक हजार केला काय?
हा, कंप्लीट एक हजार फूट आहे.
बरं, आजूबाजूला काय आता नवीन मध्ये काय विहीर वगैरे काय असं काय?
काहीच नाही. गेल्या वर्षीचं भुरकवडी फाटी म्हटलं की महाराष्ट्राला माहिती आहे भुरकवडी फाटी, त्यामुळं पुढं पळायला भरपूर पुढं मोकळी जागा आहे.
हो,
बैल पळून आली तरी पुढं अडचण नाही, काय पाठीमागं पण काही अडचण नाही. आणि पल्ला एक हजार फूट असल्यामुळं निकालाचा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचं सहकार्य आहेच आपल्या.
नक्कीच. अं, खाली आपल्याला एका वेळेस क- साधारणतः किती गट थांबू शकते?
सरासरी दहा गट आपले एका वेळी थांबू शकतात, एवढी जागा, काहीच अडचण नाही.
काय अडचण येणार नाही.
पाठीमागं पूर्ण खाली पट्टी असणार आहे, कॅमेरा असणार आहे खालचा, आणि खालच्या पट्टीच्या आधारे आणि कॅमेऱ्याच्या आधारेच निकाल दिले जातील.
बरं, खाली पट्टी असणार का आता? कॅमेरा?
जे आत्ता संघटनेनं जे आपल्याला पुढं दिलेलं आहे त्या पद्धतीनेच निकाल होईल.
वरचे निकाल दिले जातात. बरोबर. नक्कीच.
जे सुट्टी मेकरचा पाय वगैरे असेल किंवा जे संघटनेच्या नियमात आहे त्या पद्धतीनं आपण निकाल देऊया.
नियमात आहे. नक्कीच. मित्रांनो, पूर्ण मैदान आता नियमानुसार आहे. कुठल्याही प्रकारे अं, म्हणजे नियमबाह्य मैदान होणार नाही. सगळे नियमाला धरूनच मैदान आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी कॅमेरा आहे, पट्टी असणार आहे. निकाल रेषेवर दोन कॅमेरा लाईव्ह प्रक्षेपण आहे. अं, आपल्यासोबत या ठिकाणी आता अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फडके या ठिकाणी उपस्थित आहेत. आता रविभाऊकडून जाणून घेऊ मैदानाची रूपरेषा. मित्रांनो, आपल्यासोबत अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना खटाव तालुका अध्यक्ष रविभाऊ फडके या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत रविभाऊकडून जाणून घेऊ काय रूपरेषा आहे. रविभाऊ नमस्कार. काय सांगाल, एक अध्यक्ष आता तालुका कमिटी बघायला मैदान तुम्ही फिरून बघितले, कसं काय नियोजन, काय सांगाल?
अ, सर्वप्रथम खटाव तालुक्यातील सातबाराचं मैदान म्हटलं, सगळ्या गाडी मालकांना एवढंच माहिती आहे की सातबाराला जो बैल फायनलला राहतो, ऐका, हा अख्खा सीझनमध्ये जसं सातवाडी जसं मी पद ज्या पद्धतीने म्हटलं सातवाडीचं मैदान असतं, तिथं खटावचं सातबाराचं एवढं नामांकित पारंपरिक मैदान आहे. आणि या मैदानात सगळे जुने जाणते बैल मालक आयोजक म्हणून आहेत आणि यांची भैरवनाथ को- कोणती कमिटी,
बरोबर.
भैरवनाथ संघटना.
भैरवनाथ संघटना, ही सगळी संघटना स्वतः ह्यांची बैल मालक असल्यामुळं ह्यांना बैलगाडी क्षेत्राला शंभर टक्के पूर्ण अनुभव आहे.
नक्कीच.
त्यामुळं हे स्वतः आयोजक आहेत, हे स्वतः पंच आहेत, ह्यांच्या बरोबर आम्ही अखिल भारतीय संघटना यांना शंभर टक्के सहकार्य करणार आहे की आमची कमिटीला तितकं सतकं सहकार्य असणार आहे की गाडी मालकावरती कोणत्याही अन्याय होणार नाही, इतकी संघटना लक्ष देणार आहे आणि आयोजक सुद्धा सगळं गाडीवाल्यासाठीच करतात.
नक्कीच. अं, रविभाऊ, आता आपल्या ऑनलाईन ऑनलाईन चालू आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल तुम्ही अध्यक्ष या नात्यानं आपले?
गाडी मालकांना माझी एवढीच विनंती आहे, सर्व गाडी मालकांनी ऑनलाईन नोंद चालू झाली की तारखे एक तारखे दोन तारखेपासून नोंद चालू झाली तरी आत्ताची ऐंशी गाडी नोंद झाली.
दोन ला
तुम्ही नको त्या मैदानाला गाड्या पाचशे सहाशे नोंद करताय. जे जुनं आणि पारंपरिक मैदान आहे, जे आता निमसोडचं एक मैदान जुनं झालं, त्या मैदानात तुम्ही लगा तीस आणि चाळीस फेर होत होतं. आज असल्या मैदानाला कमी सत्तर ऐंशी फेर झालं पाहिजे, एवढं जुनं पारंपरिक मैदान आहे. सातवाडीचं मैदान झालं, एक नंबर यात्रेचं मैदान झालं, त्याच पद्धतीनं त्याच्याच अनुसार हे खटावचं सात बाराचं जे मैदान आहे त्यानुसार जे एक नंबर जाणे पारदर्शक होणार आहे. त्यासाठी सर्व गाडी मालकांना माझी एवढीच विनंती आहे की हे मैदान सगळ्या महाराष्ट्रातल्या गाडी मालकाला माहिती आहे, पळायला सगळ्यात सुंदर आहे, रान पळायला अतिशय सुंदर असल्यामुळे पुढे थांबायला काय अडचण नाही. आतल्यात पंधरा फूट अंतर आहे बैलांना, लॉबी टचचं काय बैलांना भीती नाही. एवढं सुंदर मैदान असताना तुम्ही इथं सगळ्या मैल बैल मालकांनी येऊन सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त या मैदानाला सगळ्या बैल मालकांनी नोंद करावी आणि सात बारा मैदानाचं खटाव तालुक्याचं नाव सगळ्या गाडीवाल्यांनी उज्ज्वल करावं.
नक्कीच. रविभाऊ, नियम वगैरे आपले संघ अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम असणार आहेत.
हो, हे मैदान आयोजक आणि अखिल भारतीय संघटना खटाव तालुका आणि वरिष्ठ यांच्या सगळ्यांच्या नियमानुसार हे मैदान अतिशय सुंदर आणि पारदर्शक होणार आहे.
नक्कीच.
तर मित्रांनो, माझी विनंती राहील बैलगाडी मालकांना, अं, दोन तारखेपासून ऑनलाईन नाव नोंदणी चालू आहे. आज तारीख आहे पाच, तर आजचा आणि उद्याचा ऑनलाईन नोंदणीचा शेवटचे दोन दिवस राहिले. तर राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नाव नोंदणी करून आयोजक कमिटी, ग्रामस्थ मंडळ खटाव यांना सहकार्य करा, जेणेकरून लॉट लवकर काढता येतील आणि आपल्याला लॉटचे फोटो सुद्धा ग्रुपवरती लवकर टाकता येतील.
बक्षीस
गणेश भाऊ, बक्षीस रचने.
बक्षीस
हम्म, सांगा.
अं, या मैदान सात बारा मैदानाचं बक्षीस रचना अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्यानुसार यात्रा कमिटीनं पर्व दुसरं आहे यांचं.
दुसरं मैदान आहे हे, दुसरं मैदान. नाही नाही, मैदान दुसरं आहे, सातेवाडी पहिलं आणि
सातवाडी अखिल भारतीय संघटनेनुसार यात्रेचं पारंपरिक मैदान झालं पहिलं मैदान आणि एक खटाव तालुक्याचं सात बाराचं दुसरं मैदान, त्या मैदानाला अखिल भारतीय संघटना शंभर टक्के सहकार्य करते असं मैदान.
आणि हे दुसरं. आणि त्यांच्या रचनेनुसार बक्षीस रचना.
आणि हे सर्व मैदान यांची बक्षीस रचना सगळं अखिल भारतीय संघटनेनुसार आहे. या मैदानाचं प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे एक्क्याऐंशी हजार रुपये, तृतीय क्रमांक एकसष्ट हजार रुपये, चतुर्थ क्रमांक एक्केचाळीस हजार रुपये, पंचम क्रमांक एकवीस हजार रुपये, सहावा क्रमांक पंधरा हजार आणि सातवा क्रमांक अकरा हजार आहे. यानुसार क्वार्टर सेमीला क्वार्टर फायनलला एकवीसशे रुपये सन्मानित केलं जाईल दोन नंबर उतरणाऱ्या गाडीला.
दोन नंबरला गाडी उतरली. नक्कीच.
आणि महत्वाचं ऐका, ह्या मैदानात विजेत्या बैलगाडी मालकाला महाराष्ट्र केसरी केसरीचा किताब ह्या सात खटावच्या सात बारा मैदानात देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हे सगळ्या गाडी मालकासाठी अभिमानाची सन्मानाची गोष्ट आहे.
नक्कीच. अं, मित्रांनो, किताब आता किताबावर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर अं, बैलगाडी क्षेत्रात माझ्या मते पैसा किती नंबर केला ह्याला महत्व नाही, कुठला मान भेटला किंवा ढाल भेटली ह्या ढालीला आणि या मानाला महत्व असतं, कारण ते आपल्या घरात एक अं, आकर्षक किंवा पिढ्यानपिढ्या ते आठवणी राहतात. आता जुनी बैलगाडी मालक असतील बरेचसे, अं, म- सांगायचं म्हटलं तर बरीच नाव आहेत अशी बैलगाडी क्षेत्रातली जुनी नाती की त्यांच्या आजही दावणीला गेलं ना की असं पुढचं एक अं, भिंतीवर दृश्य बघितलं ना, एक अं, जुना आनंद काय असेल हे आता न- तरुण पिढीला समजतं, कारण एवढ्या ढाली, चषक, सन्मान चिन्ह असतात, गदा असतात. त्या प्रकारे सातबारा सुद्धा या ठिकाणी एक सातबारा खटाव जो महाराष्ट्र केसरी किताबाचा सन्मानपत्र देऊन या ठिकाणी बैलगाडी मालकांना सन्मानित करण्यात येणार आहे. तर माझी जाता जाता बैल सर्व बैलगाडी मालकांना विनंती, येत्या सात तारखेला एक जुनं पारंपरिक नामवंत महाराष्ट्रातलं मैदान आहे खटावचं सातबारा, आणि या मैदानाला ऑनलाईन नोंदणी करून होता एवढ्या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नोंद करून सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामाच्या नावाने चांग भले.
आता ऐका.